प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं घेतलेला जातनिहाय जनगणनेचा निर्णय हा सामाजिक समतेच्या दिशेने टाकलेला एक निर्णायक पाऊल आहे. या जनगणनेमुळे देशातील विविध जातींच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीची अचूक माहिती आता उपलब्ध होणार असून इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती यांच्यासह सर्व घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आणि प्रभावी धोरणं आता आखता येणार आहेत. या विषयावर भाजपा प्रदेश महामंत्री आमदार संजय केनेकर यांनी माध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी जातीनिहाय जनगणनेचे विधेयक संसदेत मंजूर केले आणि हा ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे छोट्या जाती समूहामध्ये सर्वदूर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि सगळीकडे स्वागत होत आहे. निश्चितच आज या ऐतिहासिक निर्णयामुळे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पित होते. त्यांनी दोन हजार तेरा संसदेमध्ये मोठा संघर्ष केला हे विधेयक मंजूर होण्यासाठी आणि छोट्या जाती समूहाची जाती निहाय जनगणना झाली पाहिजे. खरं तर या जातीगणनेच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयामुळं छोट्या जाती समूहाला राष्ट्रीय प्रवाहात सामील करून घेतल्या जाईल. त्यांचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उन्नतीमध्ये त्यांची प्रगती होईल आणि यामुळे त्यांचा आत्मसन्मान सुद्धा वाढवला जाईल. एकूणच भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक नेता छोट्या जातीय समूहाचं सामाजिक संरक्षण करण्याच्या भूमिकेतून विविध निर्णय घेत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं ज्या छोट्या जाती समूहाला वेगवेगळी महामंडळे देऊन तसेच ओबीसी सारख्या समूहाला स्वतंत्र खातं निर्माण करून मंत्रिमंडळात त्यांचा आत्मसन्मान वाढवला आणि यामुळेच मी देवेंद्रजीचंही अभिनंदन करतो आणि निश्चितच खऱ्या अर्थानं या छोट्या जाती समूहाला पुनर्वसन व संवर्धन आज मोठ्या प्रमाणावर निर्माण होईल आणि निश्चितच खऱ्या अर्थानं या जातीचा आत्मसन्मान, स्वाभिमान हा जो मोदीजींनी वाढवला त्यांचं परत एकदा मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.